वैजापूर तालुक्यातील लासूरगण येथे पंचायत समिती निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलं आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक इच्छुक उमेदवार अनुराधा किशोर पाटील हुमे यांनी निवडणुकीत उतरण्याची घोषणा केली आहे. त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ही निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पक्षानं तिकीट दिलं तर मी नक्कीच निवडणूक लढवणार, असं मत व्यक्त करत अनुराधा पाटील हुमे यांनी आगामी निवडणुकीत आपल्या समर्थकांसह जोरदार तयारी सुरू केली आहे. लासूरगणमध्ये या घोषणेमुळे राजकीय चर्चांना चांगलाच ऊत आला आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आलेलो आहेत वैजापूर तालुक्यातील लासूरगण पंचायत समिती गण या ठिकाणी. या ठिकाणचे इच्छुक उमेदवार किशोर पाटील हुमे आपल्यासोबत जोडलेले आहेत. काय सांगाल पाटील, तुम्ही देखील पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची खऱ्या अर्थानं शक्यता दिसते, काय सांगाल?
पक्षाने तिकीट दिलं तर लढणार आम्ही.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवार घेणार?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
ठाकरे गटाकडून.
ठाकरे गटाकडून.
तुम्ही ठाकरे गटाशी पहिल्यापासून एकनिष्ठ आहात.
एकनिष्ठ आहे.
तर आता तुम्ही म्हणजे तुम्हाला कुठंतरी असं वाटायला लागलं की आपण आता निवडणूक लढायला पाहिजे.
बरोबर आहे.
निवडणूक पक्षाने तुम्हाला तिकीट दिलं तर तुम्ही निश्चित निवडणूक लढा.
हो.
जर पक्षाने जर तुम्हाला सोडून दुसरा एखादा उमेदवार जर दिला तर तुमची भूमिका काय असणार?
जे पक्ष आता देईन पाळू आम्ही. जे दानवे साहेब काय आता देतील ते पाळू आम्ही.
पंचायत समितीमध्ये गेला तर त्या ठिकाणी काम करण्याची पद्धत तुमची कशा प्रकारे असणार?
एक गोरगरिबाला पत्रे, कुट्टा मशीन, शिलाई मशीन, जे शासनाची स्कीम आहे ते सारे गोरगरिबाला देणार.
आपल्यासोबत उमेदवार देखील या ठिकाणी अनुराधाताई हुमे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही? तुमचे पती सतत नेहमी पहिल्यापासून त्यांनी पक्षाचं एकनिष्ठ काम केलेलं आहे आणि त्यांना आता कुठं असं वाटतंय की आपण निवडणूक लढायला पाहिजे, तर तुम्ही उमेदवार असणार आहे, तुम्ही काय आवाहन करा?
मी अनुराधा किशोर हुमे बोलते. माझी एवढीच इच्छा आहे उद्धव साहेबला आणि खैरे साहेबला का माझ्या पतीची एवढी इच्छा पूर्ण करावी.
दानवे.
दानवे साहेबांना नेहमी एवढी इच्छा पूर्ण करावी का ते आता लय थकले, तुमचे किती दिवसापासून तुमचे काम करते ते, तुमचे याच्यात राहिले ते शिवसेनेच उद्धव साहेब ठाकरेच्याच पक्षामध्ये, त्याने कधी पक्ष सोडला नाही, दुसऱ्या पक्षात गेले नाही, ते एकनिष्ठ राहिले. माझी एवढीच इच्छा आहे का त्यांची इच्छा आहे ना तिकीट घेण्याची, ती एवढी तिकीट देणे, एवढंच मला नम्रपणे विनंती मला उद्धव साहेबला, खैरे साहेबला, दानवे साहेबला एवढीच इच्छा आहे माझीवाली का त्यांची इच्छा पूर्ण करावी. आम्ही गरीब आहे.
तर आपण बघू शकता या ठिकाणी लासूर गणाचे इच्छुक उमेदवार अनुराधाताई हुमे हे आपल्यासोबत. त्यांनी सांगितलंय की आम्ही पहिल्यापासून पक्षाचं काम केलं, आम्ही एकनिष्ठ राहिलो, आम्हाला अनेक मोठमोठ्या ऑफर आल्या, परंतु आम्ही पक्षाची एकनिष्ठ राहिलो, आम्ही पक्ष सोडला नाही. तर ते होते अनुराधाताई हुमे पाटील. मी हिंदवी न्यूज, आकाश गोरे, वैजापूर.